नमस्कार, माय बोलीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पृथ्वी आणि या पृथ्वीचं अफाट रूप पाहिलं की आपण थक्क होऊन जातो. प्राणी, वनस्पती, इथली जैवविविधता आणि नंतर मानवाचं अस्तित्व निर्माण झालं आणि त्याची मजल, बुद्धीची झेप ही ग्रह शोधण्यापर्यंत गेली. तर ऐकूया पृथ्वी ही कविता. पृथ्वीच्या पोटातून आला कसा जीव, भरला असेल कसा त्याचा श्वास पहिला, अफाट तिच्या शक्तीने कसे हे केले सारे, नाही एका दिवसात लागली असतील अब्ज वर्षे. खडकाळ रानात उगवलं रोप पहिलं, अंकुरुनी पालवी फुटताच गेली असेल पृथ्वी बहरुनी. पहिल्या प्राण्याने दिला असेल जन्म पिलूला, तेव्हा वाटलं असेल झाला पहिला प्रयोग यशस्वी. अफाट तिच्या शक्तीनं मानवाचा जन्म झाला, विचाराचा नवा प्राणी जन्माला आला. तेव्हा वाटलं असेल आहे ती प्रगतीपथावर. किती तिची अगाध शक्ती, बिया रानात पडून उगवली शेती. तेव्हा वाटलं असेल आता लेकरं माझी नसणार उपाशी. माझ्यासारखे ग्रह किती सांगू, पण माझ्या अचाट शक्तीनं चकित केलं, पंचमहाभूतानं हे सगळं साध्य केलं. तेव्हा वाटलं असेल परग्रहावरून बघतील कसं, विचारी माणसानं केली यावर मात, सापडले ग्रह सगळे, नाही तिथे हवा पाणी. तेव्हा वाटलं असेल नाही सोडून जाणार माझी लेकरं. कशी वाटली कविता? कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.